समृद्धी महामार्गाच्या कामावरूनच आणि त्यातल्या खर्चावरूनच अतिशय गंभीर असा आरोप रोहित पवारांनी केलेला आहे. गुजरात निवडणुकीत भाजपचा खर्च हा राज्याच्या समृद्धी महामार्गाच्या खर्चातून झाला असा आरोप rohit pawar यांनी केलाय. तर समृद्धी महामार्गात भ्रष्टाचार झाल्याचे परिणाम दिसून येत आहेत, सरकारला जनताच धडा शिकवेल अशी टीका पटोलेंनी केली आहे. तर समृद्धी महामार्गाला वर्षभरातच भेगा पडलेल्या आहेत. माळीवाडा इंटरचेंज जवळ छत्रपती संभाजीनगर जवळची दृश्य आपण पाहतोय आणि त्यावरून विरोधी पक्षातल्या नेत्यांनी सरकारवर टीका केली आहे. रोहित पवारांनी तर अतिशय गंभीर आरोप केलेला आहे.
काही पत्रकारांमध्ये चर्चा आहे की गुजरातमध्ये जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनला भाजपचा खर्च हा महाराष्ट्राच्या या समृद्धी मार्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. म्हणजे या मार्गाला महाराष्ट्राचं हित मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी केला गेला, पण याच्यातून जो पैसा निघाला तो गुजरातच्या इलेक्शनला भाजपच्या वापरला गेला अशी तिथं चर्चा आहे.
जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चाललेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत, या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत, पण हे निर्लज्ज सरकार आहे, या सरकारला कुठली लाज शरम नाही आणि म्हणून या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
Zee 24 taas.